वाढवून या स्पर्धेचा श्री गणेश असा केला जाईल. जनसंवाद संपर्क अंतर्गत अशा या भव्य कबड्डीच्या स्पर्धा तलासरी कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय गोविंददादा यांचं मार्गदर्शन, अच्युत सातवी सर, पालघर कबड्डी असो आमदार विनोदजी निकोले साहेब, ते स्वतः सुद्धा एक कबड्डीपटू आहेत. त्यांच्या अनेक प्रकारच्या कबड्डीच्या एंट्री आम्हाला स्वतःला पाहायची संधी मिळालेली आहे. त्यामुळे त्यांना नक्की आनंद वाटेल की ह्या कबड्डीसारख्या मातीतल्या खेळातला उद्घाटन करायचा असेल की एक एंट्री आपण आमदार साहेबांना करायला विनंती करावी आणि या स्पर्धेचं मगच उद्घाटन करावं. निर्विघ्नपणे पार पडाव्यात. तलासरी पोलीस यांच्या जनसंवाद संपर्क विशेष मोहीम अंतर्गत भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, ज्याला इंडस्ट्रियल असोसिएशनचं खूप असं सहकारी संजयजी दराडे पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. मान्य श्री बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन केलं जात आहे. पोलीस अधीक्षक पालघर या ठिकाणी श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. तर अनेक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये रंगायला त्यांना आवडतं, रमायला आवडतं, त्यामुळे आमदार साहेबांनी एक एंट्री करावी अशी त्यांना आपण विनंती करूया. दोन्ही संघांमध्ये या ठिकाणी टॉस होतोय. बजरची व्यवस्था केलेली आहे. तीस सेकंदाची रेड असेल, या सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. बजरची व्यवस्था अच्युत सात्री सर, पालघर सहकार्यवाह कबड्डी असोसिएशन दोन. आणि नंतर आता पंचांची शिट्टी वाजते आणि पंचांच्या शिट्टीनंतर आमदार साहेबांची रेड सुरू होते. तर टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या डहाणू विधानसभेचे आमदार, अतिशय सुंदर अशी रेड, डावा उजवा कोपरा दोन्ही हलवलाय त्यांनी आणि मला वाटतं पॉईंट घेण्याचा प्रयत्न चाललाय. मला वाटतं डू आणि डाय रेड असेल ही. समोरचा संघ आमदार साहेबांना सोडायला तयार नाही. पाहूया काय करताय. हाताने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न, पण तरी खेळाडू मला वाटतं बाद केलाय. वा, जोरदार टाळ्या.